पण आता तुमच्याकडनं काही या संदर्भात पुढाकार घेतला जाणार आहे एकूणच या ही जी घटना घडली?
मी 100% ज्ञानेश्वरीताई मुंडेंच्या बरोबर आहे. ज्ञानेश्वरी मुंडेंना आणि मुळातच महादेव मुंडेंच्या खुन्यांना त्या ठिकाणी सजा झाली पाहिजे. एखाद्या माणसाचा मृत्यू होऊन 2-2 वर्षापर्यंत जर त्याच्यामध्ये कारवाई होत नसेल तर हे दुर्दैवी बाब आहे.
सर, पण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता उज्ज्वल निकम म्हणून सरकारी वकील आहेत, परंतु उज्ज्वल निकम यांचीच आता राज्यसभा खासदार म्हणून निवड झालेली आहे. मग आता दुसरा कोणीतरी एक नवीन सरकारी वकील या प्रकरणात नेमावा अशी
नाही, त्याची गरज नाही. सुप्रीम कोर्टाचं एक <clears throat> judgement आहे, नियम आहे. एखाद्या पक्षाचा खासदार कोणीही ते मग मनु सिंघवी आहेत, त्याच्यानंतर का जेठमलानी साहेब, हा सिब्बल साहेब, या सर्वांनी आणि मला वाटतं पी चिदंबरम साहेबसुद्धा वकील आहे. एखाद्या पक्षाकडून निवडून आला किंवा नियुक्ती झाली म्हणून त्यांना वकिली करता येत नाही असं नाही. सरकारी वकील म्हणून सुद्धा ते काम करतील. आम्ही त्याची माहिती घेतली.
सरकारी वकिलाला हेच नियम लागू होतो की कुठल्याही प्रकारे ते करू शकतात?
सरकारी वकिलाला होतो, खाजगी वकिलाला सुद्धा.